त्यांनी माझ्यावरती आळ घेतला की हे तूच केलंय म्हणून. ते झेंडा वगैरे काढलेला, शिवसेना लिहिलेलं. पण मी म्हटलं मी जर केलं तर जर जो माणूस इकडं वहीवरती लिहितो तो तुमच्या गाडीवरती लिहिलं नाही कशाला म्हणून. बरं मला काय करायचं होतं, मी लिहिलंच नव्हतं, त्यामुळे मी नाही म्हणलो. मग सरांनी म्हटलं ह्यांनी नाही लिहिलं, मग अख्खा वर्ग बोलवा. आमचा अख्खा वर्ग बोलावला आणि आमच्या अख्ख्या वर्गाला सांगितलं की तुम्ही सगळ्यांनी माफीनामा लिहून द्यायचा की गवारे सरांच्या गाडीवरती आम्हीच लिहिलेलं आहे आणि त्यामुळे आमची इथून पुढे अशी कुठली चुकी होणार नाही, असं सगळ्यांना लिहायला लावलं. आमच्या वर्गात त्या टायमाला 50-60 पोरं असतील आणि असं आम्ही सगळे मुख्याध्यापकांची इथं बाहेरच्या बाजूला आम्हाला बसवलं होतं आणि तिथं सगळ्यांना लिहायला लावलं, कागद प्रत्येकाची वही आणायला लावली आणि त्याच्यावरती लिहा. आणि त्या टायमाला मी लिहायला सुरुवात केली. मी लिहायला सुरुवात केली आणि सगळी पोरं माझ्याकडेच आली, मी काय लिहितोय बघायला.
तुम्ही काय वेगळं लिहिलेलं?
नाही नाही, माफीनामा मी कसा लिहायचा ते कुणाला माहिती ना माफीनामा कसा लिहायचा ते. मग मी काय लिहितोय, मी लिहायला सुरुवात केली. मी लिहायला सुरुवात केली तसे सगळी पोरं माझ्याकडे आली आणि ते माझं बघायला लागले सगळे काय लिहितोय. तेवढ्यात आमचे NI Jadhav म्हणून सर होते आम्हाला, ते आमच्या वर्गाचे मुख्याध्यापक होते. त्यांनी त्या सगळ्या गोष्टी पाहिल्या, सगळ्यांना हाकलून दिलं, मला माझाच एकट्याचा लिहून घेतला. तर मी सर अहो मी काय केलंय, माझा काय संबंध? अरे ज्या अर्थी हे सगळे तुला त्यांचा बॉस समजतात, कारण तू लिहायला लागल्यावर सगळे तुझं बघायला आले, म्हणजे हे तूच केलंय. आणि मी केलेलं नसताना सुद्धा मला त्या शिवसेना जय महाराष्ट्र त्यावेळेस सुद्धा मला तो माफीनामा द्यायला लागला.
म्हणजे त्यावेळेस पहिलं तुमच्यावरती हे झालं.
मी तो दिला, ठीक आहे म्हटलं सरांच्याच याच्या या बाकीच्या माझ्यामुळे बाकीच्यांना त्रास नको म्हणून मी तो लिहून दिला. मग तेव्हापासूनच हे सगळं माझ्या पाठीमागं आहे.